नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे, जी की दोन हजार पंचवीस ची आपली ही पोलीस भरती आहे, जी की मंथ एंड पर्यंत या जाहिरात येईल. तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं ती आपण तयारी केली पाहिजे आणि पोलीस भरतीच्या ह्या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी नक्की I S P काय आहे हे आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण सुरुवातीला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे police bharti planner ही आपण सिरीज चालू करतोय आणि या सिरीजमध्ये आपण पूर्ण पोलीस भरतीची तयारी कशी करायची, लेखी परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील याच्याबद्दल माहिती घेणार आहे. त्यातला आजचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की पोलीस भरतीची जी I S P आहे ती आपल्याला समजून घ्यायची आहे. पोलीस भरतीची I S P नक्की काय आहे, म्हणजे पोलीस भरतीची I S P समजून घ्यायची, मग बघा आपल्या अंगावरती नक्की खाकी वर्दी असणार आहे. तर I S P म्हणजेच काय ते समजून घेण्यासाठी आपण प्रत्येक त्या शब्दाचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बघा I S P मध्ये हे तुमच्या समोर आहे. I S P म्हणजेच काय की आय म्हणजेच इन्फॉर्मेशन, म्हणजे याच्यामध्ये कशा कशाची इन्फॉर्मेशन बघायची तेही आपण डिटेल्स मध्ये बघणार आहे. आय म्हणजे इन्फॉर्मेशन, एस म्हणजे सिलेबस जो की अभ्यासक्रम आहे, पोलीस भरतीचा अभ्यासक्रम म्हणजेच आपला अभ्यासक्रम, ओके. आणि पोलीस भरतीचा पेपर, या पेपरमध्ये म्हणजे पी म्हणजेच पेपर, I म्हणजे इन्फॉर्मेशन, एस म्हणजे सिलेबस आणि पी म्हणजे पेपर. या पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला अंगावरती वर्दी मिळवायची असेल तर तुम्हाला या तीन गोष्टी खूप अतिशय महत्वाच्या, त्या दिसायला जरी सोप्या वाटल्या तरी आपण डिटेलमध्ये पुढे चर्चा केल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे की किती महत्वाचं असणार आहे. आय म्हणजे काय असणार आहे, इन्फॉर्मेशन, कशा कशाची इन्फॉर्मेशन आपल्याला माहिती असायलाच पाहिजे ते बघितलं पाहिजे या तयारीमध्ये. दुसरी गोष्ट, जो अभ्यासक्रम आहे पोलीस भरतीचा तो तुम्हाला माहिती असायला पाहिजे, त्याच्याबद्दल आपण बोलू. फक्त अभ्यासक्रम म्हणजेच पेपरचा असं होत नाही, तो ग्राउंड संदर्भात सुद्धा येतो, त्याच्यावरती चर्चा करू आणि पेपर संदर्भामध्ये आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या पूर्ण डिटेल पॉइंटवरती आपल्याला काय करायचे, चर्चा करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायचंय, कारण जेणेकरून पोलीस भरती संदर्भामध्ये जी काय माहिती आपल्याकडून दिली जाते ती तुमच्यापर्यंत पुढे मिळत राहील. ओके, बघा एक एक पॉइंट वरती जाऊयात पुढच्या. याच्यामध्ये जो आपला आय आहे तो आय आपल्याला समजून घ्यायचा आहे. आय म्हणजेच इन्फॉर्मेशन, मग ती कशाची इन्फॉर्मेशन आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा आपल्याला कोणकोणत्या गोष्टी या पोलीस भरतीच्या आपल्या प्रवासामध्ये माहिती असणं गरजेचं आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. ओके, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो पॉइंट आहे तो म्हणजे भरती प्रक्रिया आणि जाहिरात संदर्भात माहिती. आता भरती प्रक्रिया म्हणजेच काय, भरती कधी येते साधारणतः, तर हे माहिती असायला पाहिजे. ओके, आणि उगाचच आपण कुठंतरी शोधत राहण्यापेक्षा किंवा माझा युट्यूब चॅनल असो किंवा इतर कोणाचाही असो, प्रत्येकाच्या त्या ह्याच्यामध्ये कमेंट करत बसण्यापेक्षा मित्रांनो एक साधी वेबसाईट आपल्याला माहिती आहे सर्वांना, W W dot Mahapolice dot government dot in या वेबसाईटला आपण भेट दिली, महिन्यानं नाही म्हणत पण आठवड्यानं कमसे कम तुम्ही संडे टू संडे जरी भेट दिली तरी पण तुम्हाला पूर्ण माहिती जर का जाहिरात आली असेल तर तिथं शो होणारच आहे. आणि आज जाहिरात आली म्हणजेच उद्याला फॉर्म भरणं आणि क्लोज असं होत नाही ना, त्याला वेळ असतं. म्हणून उगाचच त्या ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियावरती आपण खूप खाली कमेंटमध्ये बघत असतो प्रत्येकाचा की सर भरती कधी येणार, भरती कधी येणार. आपला अभ्यास आपण चालू ठेवत राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि जी इन्फॉर्मेशन भरती प्रक्रिया संदर्भातली ती तुम्हाला मिळेल, आमच्याकडून तर मिळत राहतेच, ओके, पण अधिकृत वेबसाईटला आठवड्यातून एकदा जरी आपण भेट दिली तर इतरही गोष्टी जर का काही घडत असतील पोलीस दलासंदर्भामध्ये त्याही तुम्हाला वेबसाईटला बघायला मिळतात. म्हणजे आपण ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहे, आपण ज्या क्षेत्रात जाण्यासाठी ज्या पद्धतीनं तयारी करतोय तर त्याचा एक फायदा तुम्हाला ते वेबसाईट बघितल्यावरती होईल, तिथले सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ओके, म्हणजे कुठेतरी कुठल्या तरी व्हिडिओ खाली कमेंट करत बसण्यापेक्षा ते तुम्ही तेवढ्या वेळात नक्की करू शकता. ओके, बाकी जाहिरात संदर्भात माहिती, आता ही माहिती जी आहे अधिकृत माहिती तुम्हाला वेबसाईटवरती मिळेलच, पण ते आधी एक थोडंसं वातावरण निर्मिती असते त्याच्यामध्ये आपण बघत असतो की कुठेतरी एखादा परिपत्रक व्हायरल होतं, म्हणजे ते आपल्याच पोलीस बांधवांकडून केलं जातं, फोटो काढून त्याचे इतर ठिकाणी पाठवले जातात आणि मग ते व्हायरल होतं. ठीक आहे, तर तशा ह्याच्यात बघितलं आपण माहिती घेतली हरकत नाही. मग पुढे पात्रता, सगळ्यात इम्पॉर्टंटचा भाग आहे हा पात्रता. मग पात्रता निकषामध्ये सगळ्या गोष्टी आल्या बरं का. मग फिजिकल आलं तुमचं, तुमच्या अभ्यासाच्या गोष्टी आल्या, म्हणजे शैक्षणिक पात्रता आल्या. आता शैक्षणिक पात्रतेमध्ये पण बरेच मुद्दे आहेत, म्हणजे बारावी असायलाच पाहिजे असं काही नाही पोलीस भरतीमध्ये. तुम्ही इक्विव्हॅलंट म्हणजे पॅरलली जे काही आपलं एज्युकेशन असतं तेही जरी तुमचं असेल, डिप्लोमा जरी असेल, कुठलाही डिप्लोमा, फक्त तो सरकारी डिप्लोमा असावा, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजमधून किंवा इतर ठिकाणी झालेला असावा, कमीत कमी दोन वर्षाचा डिप्लोमा जरी असेल तरी सुद्धा आपल्याला पोलीस भरती करता येते. किंवा वायसीएम मधून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून कोणी डायरेक्ट शिक्षण घेतलेलं असेल तर त्यालाही पोलीस भरती करता येते, पण त्याचं एफ वाय क्लिअर असायला पाहिजे. मग त्यांनी काही केलेलं असू दे, बीकॉम केलं असेल तर F Y BCom clear असायला पाहिजे, जर त्यांनी बीए केलं असेल तर F Y B A clear असायला पाहिजे. ओके, ह्या बेसिक ज्या गोष्टी आहेत आपल्या फील्डमध्ये आपल्यासाठी लागणाऱ्या त्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, पात्रता निकष माहिती असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मी एखाद्या कास्टचा बेनिफिट जर घेत असेल तर मला काय काय त्या कास्टच्या बेनिफिट घेत असताना कोणकोणते डॉक्युमेंट सबमिट करावं लागतात हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. दुर्दैवानं आपल्याला इथं बऱ्याच गोष्टी, आता कागदपत्रांवरती आपण एक व्हिडिओ बनवूच, ओके. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. आता बऱ्याच लोकांना काय वाटतं की माझ्याकडे समजा ओबीसी सर्टिफिकेट आहे, ओके, आता ओबीसी सर्टिफिकेट आहे म्हटल्यावरती मला ओबीसीचं आरक्षण मिळालंच असं नाही आहे, ओके, हे समजून घेणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम असा आहे की आता एखाद्याकडे ओबीसी सर्टिफिकेट असेल तर त्याला असं वाटतं की मला ठीक आहे, म्हणजे मला ओबीसीचं सर्टिफिकेट आहे म्हणजे माझं ओबीसीतून आरक्षण कन्फर्म, असं नाही मित्रांनो. ठीक आहे, तुमच्याकडे बघा आता इथं बऱ्याच लोकांना थोडंसं पुढचं ऐका म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल.
ओबीसी सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट फक्त ओबीसी असून चालत नाही. ओबीसीचा caste certificate plus N C L compulsory, तरच तुम्हाला तुमच्या त्या ओबीसीच्या कास्टमधून आरक्षण घेता येतं, अन्यथा घेता येत नाही. समजतंय का? हे लक्षात घ्या. तुम्हाला एनसीएल कंपल्सरी आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. आता तुम्ही जर बघितलं तर ईडब्ल्यू एस जर सोडला आपण, ओके, तर ज्यांनी कोणी आरक्षणाचा लाभ घेतला त्याला सगळ्यांना काय आहे, एनसीएल कंपल्सरी आहे. आणि ईडब्ल्यू एस म्हणजे एक एनसीएल असल्यासारखंच आहे. जे ईडब्ल्यू एस मधून आहेत ना, तर त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस म्हणजेच काय असतं, इकॉनॉमिकली विकर सेशन. आणि थोडक्यात एनसीएल म्हणजेच काय असतं, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न, म्हणजे यांचं पण वार्षिक उत्पन्न हे कमी आहे या हिशोबानेच त्यांना दिलं जातं एनसीएल, आणि ईडब्ल्यू एस पण त्याच हिशोबाने दिलं जातं. समजतंय का? म्हणजे तू कोणालाही कास्टचा बेनिफिट जर घ्यायचा असेल, कुठलंही समांतर आरक्षण, सॉरी सामाजिक आरक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला हे शंभर टक्के लागतं. तर हे मित्रांनो पात्रता निकषमध्ये येतात काही गोष्टी, आपल्याला ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्यातला निवड प्रक्रियेचा भाग बघा. निवड प्रक्रिया सुद्धा म्हणजे माहिती कशाची असावी, इन्फॉर्मेशन, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. नाहीतर काय होतं, शेवटच्या पॉइंटला अभ्यासावरती आपल्या ताण येतं, डॉक्युमेंट्स काढायला पोरगा धावतो किंवा मुलगी डॉक्युमेंट्स काढायला धावते, अभ्यास राहतो बाजूला, मग ठीक आहे, मग इकडे आपल्याला चकरा मारायला लागतात. म्हणून आधीच त्या गोष्टी काढून ठेवणं गरजेचं आहे, त्या गोष्टी क्लिअर असणं गरजेचं आहे. ओके, बघा आता निवड प्रक्रियेमध्ये नक्की निवड प्रक्रिया कशी असते. आता बरेच विद्यार्थी, मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर सांगेन ना, त्यावेळेस तुम्हालाही प्रश्नचिन्ह तुमच्या मनामध्ये शंभर टक्के येईल की आपल्यालाही किती माहिती आहे. ओके, मग याच्यामध्ये तुम्हाला मी अभ्यासक्रमाची गोष्ट सांगताना ही अजून गोष्ट क्लिअर करतो, म्हणजे माहितीची, म्हणजे अजून तुमच्या डोक्यात येईल की कशा पद्धतीनं ते केलं जातं. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे हा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला एकही प्रश्न तुमच्या माइंडमध्ये शिल्लक राहणार नाही. ओके, म्हणजे क्लिअर होऊन जातील सगळ्या गोष्टी. आता बघा याच्यामध्ये अभ्यासक्रम, आता अभ्यासक्रमाचा अभ्यास करणं म्हणजेच अभ्यास करणं म्हणजेच अभ्यासक्रम तो पूर्ण बघणं, समजतंय. आता ह्या गोष्टी बघत असताना मित्रांनो याच्यामध्ये एक पॉईंट खूप महत्वाचा आहे बघा. आता मी इथं लिहिलंय मैदानीला सोळाशे मुलांसाठी, मुलींसाठी आठशे असतं. शंभर मीटर धावणे, गोळाफेक. आता तुम्ही म्हणाल की सर हे तर आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ओके, ह्याच्यात नव्यानं काय आलं, तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांना हे माहिती नसतं की मी जर म्हटलं की मला सोळाशेला चौदा मार्क्स मिळतात, किती मार्क्स मिळतात, चौदा मार्क्स मिळतात, तर मला मित्रा सांग की तू किती टायमिंग मध्ये पळाला, म्हणजे तो स्लॉट काय होता. बरं, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित सुद्धा नसतं, त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त सोळाशे पळायचं आहे. मग भेटतात किती सर, वीस भेटतात पहिले. आउट ऑफचं माहिती असेल बऱ्यापैकी की पाच दहाला आउट ऑफ बसतं.
पण पुढचा स्लॉटिंग माहितीच नसतं. म्हणजे चौदा कसे आले तर पाच दहा ते पाच तीस याच्यामध्ये असेल तर अठरा, पाच तीस ते पाच पन्नास या वीस सेकंदाच्या स्लॉटमध्ये कुठं असेल तर सोळा, आणि पाच पन्नास ते सहा दहा या स्लॉटमध्ये कुठं असेल तर चौदा. म्हणजे इथून मला चौदा मार्क्स मिळाले. पाच दहा किंवा पाच दहाच्या आतमध्ये जर आलो तर वीस पैकी वीस मिळतात. आता हे जे स्लॉटिंग आहे हे समजून घेणं किंवा हे माहीत असणं याला सुद्धा अभ्यासच म्हणतात किंवा हा पण अभ्यासक्रमच आहे तुमचा. समजतं? ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, पण बऱ्याच विद्यार्थी मित्रांना हेच माहित नाही. बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणींना आठशे मीटरसाठी काय टायमिंग लावायचा, खूप चांगली तयारी करते किंवा खूप चांगल्या गोष्टी करते, पण प्रॉब्लेम असा आहे की आठशे मीटरसाठी काय टायमिंग लावायचं हे माहितीच नाही आणि स्लॉटिंग कितीचं पडतं हे पण माहित नाही. म्हणजे किती आपण काय म्हणतो त्याला, आपण एखादी गोष्ट करायला गेलोय पण त्यातलं आपल्याला काहीच माहित नाही. समज म्हणजे माहिती, इन्फॉर्मेशन आपल्याकडे काहीच नाही. म्हणून ही इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी खूप अतिशय महत्वाचा राहणार आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा पुढे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. समजतं? या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आता हे शंभर मीटरचं पण सेम, आता मुलांचं ठीक आहे साडे अकरा सेकंद हे खूप फेमस झालंय, पण मुलींना स्वतःला हेच माहित नाही की मला किती सेकंदामध्ये पळाल्यानंतर मग माझे मार्क्स पंधरा पैकी पंधरा मिळतील. हे चौदा सेकंदामध्ये मुलींसाठी शंभर मीटर धावणं असतं, पण ते माहितीच नाही बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणींना. मग ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ह्याच्या डिटेल परत त्याच्यामध्ये चौदा सेकंद समजा क्रॉस झाली तर पंधरा सेकंदाच्या दरम्यान इथं तीन मार्क्स कट होतात, डायरेक्ट बारा मार्क्स मिळतात मायक्रो सेकंद मध्ये. चौदाच्या आतमध्ये आलो तर तुम्हाला इथं पंधरा मिळतील, त्याच्यानंतर बारा, त्याच्यानंतर दहा. या गोष्टी तेवढ्या डोक्यात नाही आहेत, समजतंय का? ह्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं पळून काय उपयोगाचं नाहीये, समजतंय? म्हणजे प्रॅक्टिसच फक्त करतोय पण यातली माहिती काहीच नाही, काही फायदा होत नाही त्याच्यामध्ये, समजतंय का? म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्ही म्हणाल की याच्याने काय होणार आहे, तर मित्रांनो होतं. कारण मला जर दोन मार्क्स माझे वाढवायचे आहेत, समजा सोळा सेकंदामध्ये एखादी मुलगी पळते तर तिला एवढं कळतंय की सोळा सेकंदाच्या वरती आपण जातोय, तर सोळा सेकंदाच्या खाली आलो म्हणजे काही मायक्रो सेकंद आपलं कमी झाले तर आपले दोन मार्क्स वाढतील. आणि एखादी मुलगी पंधरा सेकंदामध्ये समजा पंधरा सेकंद क्रॉस करते आणि तिनं काही मायक्रो सेकंद कमी केले आणि ती पंधराच्या आतमध्ये आली तर तिला मार्क्स मिळतील बारा, इथंही दोन कमी होतात. पण पंधरा सेकंदामध्ये पळते आणि काही मायक्रो सेकंद वरती काम केलं किंवा त्या स्टार्ट वरती किंवा जे काही आपले इव्हेंट आहेत त्याच्यावरती तुम्ही व्यवस्थित काम केलं तर इथं डायरेक्ट तीन मार्क्स वाढतील. हे खूप कमी लोकांना माहिती असतं. असंच तुम्ही गोळ्यामध्ये तर त्याच्यात खूप आहे, आपल्याकडे मुलांमध्ये ठीक आहे बारा पंधरा बारा दहा आठ वगैरे होतो, पण मुलींमध्ये तो चेंज आहे खूप मोठा, ठीक आहे. तर हे पण तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत. जसं मैदानीच्या बाबतीत आहे तसंच तुम्हाला लेखी परीक्षेच्या बाबतीत सुद्धा असतं. आता लेखी परीक्षेच्या बाबतीत काय सांगाल की ठीक आहे, सब्जेक्ट तर सगळ्यांना माहिती आहे की अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य अध्ययन, जीएस मध्ये खूप सारे सब्जेक्ट आहेत वगैरे वगैरे, ठीक आहे. पण याच्यामध्ये डिटेलमध्ये गेल्यानंतर आपण त्याच्यावरती अनेक सारे व्हिडिओ पुढे बनवणार आहे याच सिरीजमध्ये police bharti planner मध्ये. आता हा जो अंकगणित आहे की नाही, या अंकगणितामध्ये सर्वात टॉप प्रायोरिटीचे म्हणजे एकदम सगळ्यात महत्वाचे टॉप प्रायोरिटी टॉपिक कोणते माहिती असतील, ते कंप्लीट आहेत का, या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. समजतं? म्हणजे टॉप प्रायोरिटी म्हणजेच काय, सातत्यानं त्याच्यावरती त्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. मी गणिताचं जर सांगायचं झालं तर वयवारी असेल, सरासरी असेल, संख्या असेल, शेकडेवारी असेल, लसावी मसावी असेल, ओके, तर या टॉपिकवरती तुम्हाला नफा तोटा वगैरे या टॉपिकवरती तुम्हाला वारंवार प्रश्न येताना बघायला मिळतात. मग मित्रांनो, आपण तयारी करत असताना किंवा रिव्हिजन मारत असताना, जास्त परफेक्शनकडे वळत असताना कुठल्या गोष्टी बघणं गरजेचं आहे, तर ते समजून घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे, त्यातली प्रायोरिटी माहिती असणं गरजेचं आहे की फ्रिक्वेन्सी सगळ्यात जास्त प्रश्न विचारताना कोणत्या टॉपिकला आहे. ओके, मी फक्त एकाच विषयाचं नाही म्हणत आहे, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये गेलात त्याच्यामध्येही तसंच आहे. ओके, मराठी व्याकरणामध्ये गेलात त्याच्यामध्ये खूप सारे टॉपिक आहेत, पण त्यातले टॉप प्रायोरिटीने, आता मराठी व्याकरणात जर तुम्ही बघितलं तर वृत्त नावाचा सुद्धा टॉपिक आहे, पण तो टॉप प्रायोरिटीमध्ये येतं का, म्हणजे ते मला सर्वप्रथम आलंच पाहिजे का, तर नाहीये. समजतं? ते वृत्तवरती येणारे जे प्रश्न आहेत हे खूप कमी वेळा येतात, किंवा प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे वृत्तमध्ये ती खूप म्हणजे क्वचित आला तर एखाद्या पेपरमध्ये तो क्वेश्चन येतो, अन्यथा येतच नाही. ठीक आहे, पण शब्दांच्या जाती, समास, प्रयोग आहेत ना प्रश्न, विभक्ती आहेत ना प्रश्न, म्हणजे हे टॉप प्रायोरिटीचे टॉपिक आहेत, हे माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यात किती महत्वाचा कोणता टॉपिक आहे आणि कधी केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं म्हणजेच अभ्यासक्रम. समजतंय का? पूर्ण समजून घेणं हा माहितीवाला तुमचा पार्ट आला. दोन्ही मी म्हटलं मगाशी तुम्हाला तसं सिलेबस बघत असताना तुम्हाला अभ्यासक्रम समजेल. सेम तसंच सामान्य अध्ययनमध्ये आता इतिहास किती मोठा आहे, मग त्याच्यामध्ये टॉप प्रायोरिटीचे टॉपिक कोणते आहेत हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. समजतं? याच्यावरती आपले व्हिडिओ येणार आहेत. तुम्ही ही सिरीज जी आहे police bharti planner ही शेवटपर्यंत बघा, समजून घ्या, सगळे व्हिडिओ बघा, वीस एक व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाणार आहे. पुढचा सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे पेपर. आता अनेक विद्यार्थी मित्रांचं असतं की मला आजच सकाळी कोल्हापूरमधून फोन होता, तर तो मित्र म्हणत होता की सर मला आहे ना मी दररोज एक पेपर सोडवतो. म्हटलं तुझा स्कोअर किती येतो, तर त्याच्यामध्ये त्याचं उत्तर होतं की सर त्र्याहत्तर, म्हणजे आजच्या पेपरमध्ये सर माझा त्र्याहत्तर आला, सत्तर बहात्तर सत्तर बहात्तर रेग्युलर येतो. मी म्हटलं दररोज तर तो वेळ किती घालवतो पेपर सोडवण्यासाठी, तर ते प्रश्न बघण्यासाठी त्याच्याकडे जाणारा वेळ हा दीड तास पेपर सोडवायला, पेपर चेक करायला, त्यातून समजून घ्यायला हे साधारणतः दोन अडीच तास तुम्ही घालवतो म्हटला. ठीक आहे, आता दररोज पेपर सोडवून स्कोर वाढणार आहे का, तर नाही वाढणार. समजतंय? तुम्हाला रिव्हिजनला तर वेळ दिला पाहिजे, एकदाच वाचून आपण काही स्वामी विवेकानंद नाही की लक्षात राहायला. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला परत परत वाचणं गरजेचं आहे, त्या टॉपिकला रिव्हिजन करायला वेळ तर मिळाला पाहिजे. तुम्ही चार तास अभ्यास करता, त्याच्यातले परत दीड तास आपलं सॉरी दोन अडीच तास पेपर सोडवायला घालवताय, मग त्याच्यामध्ये ते कॅल्क्युलेशन बसतं का? म्हणून दररोज पेपर कुणी सोडवायचं, ज्याचा नव्वद प्लस स्कोर येतो, नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव असा स्कोर येतो, त्यांनी जर दररोज पेपर सोडवला आता इथून काही प्रॉब्लेम नाहीये. पण ज्याचा सत्तर स्कोर येतो त्यांनी दररोज पेपर सोडून फायदा होणार आहे का, तर नाही होणार आहे. सो पेपर खूप महत्वाचा आहे. पेपर हा एक प्रकारे पोलीस भरतीचा आत्मा आहे, म्हणजे थोडक्यात आरसा असल्यासारखं पण आहे, आपल्याला आपलं दाखवून देतो की बाबा तू इथं चुकतोय म्हणून. समजतंय? बरं, पेपर सोडवल्याने फायदा काय होतो बघा, प्रश्नपत्रिका समजून घेता येते, त्याच्यातून तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जातात, प्रश्न पद्धत प्रश्न पद्धत समजते, म्हणजे प्रश्नाचा अँगल लक्षात येतो, अवघड आहे सोपा आहे किंवा कशा अँगलने पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात हे आपल्या लक्षात येतं. ओके, दुसरी गोष्ट असते सरावानं आत्मविश्वास वाढतो, म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो. मग त्या मित्राचं मी म्हटलं त्याला तुझा कॉन्फिडन्स लेवलचा काय विषय आहे, तो म्हटला सर मला माइंडमध्ये बसलंय माझ्या की मला सत्तर ते पंच्याहत्तरच मिळतात. म्हटलं जर तुला ते वाढवायचं असेल, कारण पोलीस भरती हा माइंडसेटचा गेम आहे, ओके, मेंटली तुम्ही स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. पहिलं स्वतःला मनातून वाटलं पाहिजे, मनामध्ये युद्ध जिंकलं तर आपण मैदानात जिंकतो. पण मुद्दा असा आहे की मनात तुमच्या स्कोअर, तुम्हाला माहिती आहे की पोलीस भरतीला पंच्याऐंशी नव्वद स्कोअर लागतो, मग त्याच्यासाठी तेवढं वाचावं लागेल, समजून घ्यावं लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. पण त्यांचा मेंटल ब्लॉक काय झालाय की मला सत्तरच भेटतात का, तर तो रेग्युलर पेपर सोडतोय, ॲव्हरेज तेवढा स्कोर येतोय. म्हणून तुम्ही आठवड्याला दोन तीन पेपर जरी सोडवले, अल्टरनेट डे जरी सोडवलं तरी काय हरकत नाही, पण तुम्हाला त्याच्यामध्ये रिव्हिजनला वेळ मिळाला पाहिजे, अभ्यासाला वेळ मिळाला पाहिजे, तो पहिला द्यायला चालू करा. ओके, त्याच्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल, स्कोअर वाढताना दिसेल, आणि स्कोअर वाढताना दिसला म्हणजे आपला एक आत्मविश्वास एक वेगळ्या लेवलला जातो. आणि पेपर सोडवताना आपल्याला आपल्या कमजोर बाजू सुद्धा समजून घेता येतात, म्हणजे पेपरमध्ये या टॉपिकवरती प्रश्न आला की मला अडकतो, समजतंय, म्हणजे एखाद्याचा प्रॉब्लेम असतो. आता गणिताचं जर घेतलं तर समजा रेल्वे टॉपिक आहे, सो रेल्वे टॉपिकचा प्रश्न आहे ना तुम्हाला बऱ्यापैकी अडकतो, याचा अर्थ काय, आपली कमजोर बाजू आहे ती रेल्वे नावाचा टॉपिक, मग त्याला कुठंतरी वेळ देऊन स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे, समजतंय का, म्हणजे ती बाजू मजबूत करणं गरजेचं आहे. मग रेल्वे टॉपिक तुम्ही अभ्यासला पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे. ओके, हे कशाचा अभ्यास करायचा हे दाखवून कोण देतो, पेपर. म्हणून सगळ्यात महत्वाचं राहतं पेपर प्रॅक्टिस. ओके, तुमच्या यशामध्ये या पेपर प्रॅक्टिसचा खूप मोठा वाटा असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेवटचा पॉइंट आपला, पूर्ण पोलीस भरतीच्या तयारीसाठी लेखीच्या तुम्ही काय करू शकता, आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. प्ले स्टोअरला जायचं, प्ले स्टोअरला गेल्यानंतर मिशन खाकी नावाचं नाव टाकायचं सर्चमध्ये. मिशन खाकी नाव टाकलं तर तुम्हाला अशा पद्धतीचं आपलं ऍप्लिकेशन दिसेल, मिशन खाकी नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये आधी बाकी मग खाकी असा शब्द लिहिलेला असेल आणि वरती मिशन खाकी या नावाचा उल्लेख असेल पुस्तकामध्ये, म्हणजे उघडा पानांचं पुस्तक दाखवलंय तर ती आकृती तुम्हाला दिसेल याच्यामध्ये इमेज, आणि मिशन खाकी हे नाव तुम्ही सर्च करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पोलीस भरतीसाठीचं जे आपलं प्रॉपर फक्त पोलीस भरतीसाठीचं जी तयारी करण्यासाठीचं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्हाला इथं मिळवता येईल. त्याच्यामध्ये शौर्य बॅच तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये पोलीस भरतीच्या सर्व सिलेबसची माहिती दिलेली आहे, त्याचा फायदा तुम्हाला नक्की घेता येईल. एकदा डाउनलोड करा, बघा, समजून घ्या. काही अडचण असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नंबर मिळतील, त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. ओके, आजचा I S P police भरतीचा म्हणजे इन्फॉर्मेशन, सिलेबस आणि पेपर ह्या तीन पॉईंटला तुम्ही कशा पद्धतीनं समजून घेतलं किंवा काही अडचणी असतील तुम्हाला तर आम्हाला ते कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती सुद्धा आपण नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये बोलायचंच आहे आणि शेअर करायला विसरायचं नाही. तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांना ते नक्की शेअर करायचं आहे. धन्यवाद.